तर हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजे चाललो शेतावर, तर तुम्हाला दाखवतो भात लावायचा कसा कसा काय करायचा. बांधलेला आहे ना मी, तर आता लावायला चाललो, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो, आता आम्ही टंडा अंडा घेऊन चाललोय. हा बघा टंडा, आज पाण्याची बॉटल पण. मित्रांनो, ही बघा इथे कारजाई आहे. आता या झाडावर दिसली म्हणा, वरती चढल्या असेल ती या झाडावरती. बघा मित्रांनो, वरती तेव्हा तिथं दिसतं तुम्हाला.
माझी थांबव थांबव.
याला स्टॉपच. तर मित्रांनो, हा बघा इथे तला आहे, खूप मोठा आहे तला, रास पाणी आहे, रास ओंड आहे. आणि ते बघा तिथं पण एक कारजाई पळाली, तिथं होती. आणि मित्रांनो, इथे गावदेवी आहे, लगेच तुम्हाला दाखवतो, थोडा वेळ थांबा. तर मित्रांनो, हा बघा मासं बघा किती डबल. इथं पण आहे मासं आहे, थोडं बारीक बारीक आहेत आणि पानशिले पण होता, तो आता पळाला आहे. मित्रांनो, हे बघा इथं मासं आलेलं आहे, बघा किती आहेत, याच्यात पण आहे पाणी.
चरणीचे चरणीचे मासे वाटते. तर मित्रांनो हे बघा कसं काय आलं म्हणत ना माहीत.
कसं काय आलं बघा मित्रांनो, माहीतच नाही झाला. मासं मित्रांनो किती आलेलं आहे, एक पण ना गव आईला गवत नाही. गवला गवला मित्रांनो, गवत ना मासं. गवला गवला मित्रांनो, आता गवला.
मासे मासे हे बघ
हे बघा मित्रांनो, हे बघा मासं.
चाल काय अरे मासे असं आलं वरती.
चला मित्रांनो. तर मित्रांनो, इथं कसला रे आवाज येतो, आता चपली हातान घेऊन जायला लागेल. इथं कसला रे आवाज येतो, म्हणतो वाटतं साप असेल, सापाने काहीतरी धरले असेल, दिसत नाही, गवत आहे म्हणून दिसतं का? तर मित्रांनो, आता आम्ही चालतो, बघ दिसतोय का कुठं असेल सापच, तर कंटिन्यू बघत राहा.
जवळपास आले.
मित्रांनो, आता आम्ही जवळपास आले. हा बघा इथं शेतातली पार करून जायचं आहे. रास चिखल आहेत आणि खडं पण रास आहेत. चल चल. हे बघा मित्रांनो, बघा मित्रांनो कसलं पाणी, अख्खी नदी पार गेली, रास पाणी आहे. हे बघा चपल्या आणल्या आम्ही फुकट. मित्रांनो, हा बघा इथं पण खूप पाणी आहे आणि आम्हाला जायचे इथं
पोचल्या होते.
पोचल्या, पण इथं चालायला कठीण होतं.
कॉफी कॉफी पाहिजे असेल तर इथं या.
कॉपी राशी आमची ग बघा स्पेशल.
मित्रांनो, हा बघा आमचं शेत आणि थोडंसं लावून झाले,
थोडस लावून झाले शात. आज आवरा.
अजून रास लावायचे आहे मित्रांनो. आणि दमलो.
नाही, इकडे बघ असली भारी दार आले.
इथं बघा कसली भरदार आले.
चलो.
चलो मित्रांनो, हे बघा इथं बांधलेलं आहे आणि सगळं आणि इथं लावले. आता चाललो. इथं पण पाणीच पाणी सगळे ग. आणि हे बघा सगळी लावताना इथं इथं मित्रांनो तिथं बघा डोंगर आहे आणि तिथं धबधबा वाहत मोठा आहे.
हो गेला तर मी तरी आले.
बघ ना, तो सांगा
आणि इथं लावाचं काम चालू आहे.
तिची भरली नाही
व्हिडिओ नाही व्हिडिओ.
हे बघा
ठेवायचं पण ठेवायचं नव्हता.
आता आता मग आता ना.
मग तर मित्रांनो, हा बघा रास मोठा आहे, पाणी पण रास आले.
थांब जरा.
आता लावाचं काम चालू आहे.
चालू व्हिडिओ.
माहित आहे
बघा धार
ये इकडे हा ते घेऊन
किती मोठे आले.
काम सोडवायला आलतो आम्ही.
सगळे लावायला घसरले. आवरा शात झाले लावून.
खेकऱ्यांचा पिल्ल आहे बघा, केकर खेकरीचा पिल्ला बारीक पडला
काय
बघ ना, कोपरा सोडवायला पाहिजे ना आधी.
काय हो.
गेला गोला
ए मुड्या कमी आलं बघ.
फेकता त्याला.
अपिया लावताना ना अपिया.
हा
मित्रांनो, हे बघा कॉफी कॉफी कॉफी. तर मित्रांनो, कसे लावता बघा.
मोठ्या पाहिजे का? हा
मुठे
उठ मोठ्या.
मुठे म्हणतात का मूठ बोलतात? कधी हा मूठ आणला मी सगळं.
हे काय?
ते राहू दे तिथे नको तेव्हा तिथे येते ना.
बाप्पा, असं पटापट.
तुमच्या लावतो ना.
बारी बारी घे इथं बारी बारी.
तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे घरी. ब्लॉगला इथंच एंड करतो. आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.